नमस्कार मित्रांनो, उशीर झाला व्हिडिओ करायला कारण आज महाराष्ट्राच्या सरकारमधले एक महत्त्वाचे मंत्री सुनील तटकरे यांच्या मतदारसंघातला ट्रॅफिक जॅम, माणगावचा ट्रॅफिक जॅम अनुभवता अनुभवता दोन किलोमीटर जायला पंचेचाळीस मिनिटं कशी घालवायची त्याचा दोन वेळेला अनुभव घेऊन त्यामुळे येईपर्यंत उशीर झाला. आजचा विषय लाईव्ह करतोय कारण हा विषय मला काल रात्रीच लक्षात आलेला आणि उशीर झालेला होता, रात्री अकरा वाजले होते आणि म्हणून मी खातरजमा करण्यासाठी भाजपाच्या माझ्या मित्रांकडे तो पाठवला आणि त्यांना ती माहिती आढळली. आज त्याच्यावर ट्विटही झालं. भाजपा मुंबईचे अध्यक्ष अमित साटम यांनीही देखील त्याच्याबद्दल पत्रकार परिषदेत सांगितलं. आपल्याला आठवत असेल दोन हजार अठरा एकोणीसची गोष्ट आहे, कठुआ बलात्कार प्रकरण किंवा त्यानंतर आणखीनही अशी काही प्रकरणं देशात घडली होती. तेव्हा दोन हजार एकोणीस साली युती तोडल्यानंतर आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसल्यानंतर उद्धव ठाकरे सुरुवातीच्या काळात आपलंच हिंदुत्व हे कसं सच्च हिंदुत्व आहे, खरं हिंदुत्व आहे हे सांगण्यासाठी सभांमधून अनेकदा उल्लेख करत होते की आमचं हिंदुत्व हे गाईचं हिंदुत्व नाहीये, आमचं हिंदुत्व हे ताईचं हिंदुत्व आहे. म्हणजे भाजपाच्या राज्यांमध्ये लहान मुलींवर किंवा महिलांवर अत्याचार होतात आणि त्यांच्या विरुद्ध कडक शिक्षा करणं हे आमचं हिंदुत्व आहे, म्हणजे शिवसेनेचं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व मंदिरात जाऊन घंटा वाजवणारं हिंदुत्व नाहीये. आमचं हिंदुत्व रामाचं नाम घेणारं नाही तर हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. आठ-, आठवत असेल आपल्याला, हे दोन हजार चोवीस पर्यंत ही नाटकं चालू होती. आता कमरेचं सोडलेलं आहे आणि डोळ्यावर बांधलेलं आहे. याचं कारण म्हणजे काल रात्री जी बातमी लक्षात आली की एका चंगेज मुलतानी नावाच्या ओबीसी मुसलमानाला, ओबीसी, खोटा ओबीसी, जो दोन वेळेला मुस्लिम बहुल भाग आंबोली म्हणजे जो अंधेरी जोगेश्वरीच्या जवळ येतो तिथला आंबोलीचा नगरसेवक दोन वेळचा, त्याला उबाठानी, उबाठा पक्षानी शिवबंधन बांधून पवित्र करून घेतलेलं आहे आणि आपलं ताईचं हिंदुत्व काय आहे हे दाखवून दिलेलं आहे. आता ताईचं हिंदुत्व हे का म्हटलं? पहिले मला एकतर नावातच संशय आला, पण आधी ताईच्या हिंदुत्वाकडे वळूया. दोन हजार अठरा सालची गोष्ट आहे, डीएनएची बातमी आहे, दोन हजार चौदा सालची बातमी आहे.
सतरा ऑगस्ट दोन हजार चौदा. बातमी अशी आहे की एका तेरा वर्षाच्या मुलीवर, तेरा वर्षाच्या मुलीवर तिच्याच शेजाऱ्यांनी तिला काहीतरी प्यायला काहीतरी कोल्ड्रिंक वगैरे दिलं आणि त्याच्यात काहीतरी गुंगीचं औषध टाकून त्या शेजाऱ्यांनी तिच्यावर बलात्कार केला बेशुद्ध अवस्थेत. आणि हे एकदा नाही, वारंवार केलं. आणि ती मुलगी गर्भवती राहिली. आणि जेव्हा ती आठ महिने म्हणजे गर्भवती राहिली, सगळ्यांना लक्षात आलं. आणि तेव्हा मग प्रश्न विचारण्यात आले की हे कोण करतंय, म्हणजे कोणामुळे झालं. तेव्हा त्या शेजाऱ्याचं नाव आलं. आणि जेव्हा हे नाव समोर आलं, पोलिसात तक्रार दाखल झाली. आणि ही तक्रार कर-, करण्याच्या वेळेला तिकडचा स्थानिक नगरसेवक असलेला चंगेज मुलतानी पोलिसांवर दबाव टाकून की जे झालं गेलं ते विसरून जा, आता ज्यांनी बलात्कार केलाय तूच आता तिच्याशी लग्न करून टाक. तेरा वर्षाच्या मुलीशी, कदाचित चौदा वर्षाची झाली असेल, कदाचित त्यांच्यासाठी नऊ वर्षाच्या वरच्या दहा वर्षाच्या वरच्या मुलींशी लग्न करणं काही हलाल असेल, हराम नसेल. पण इथे भारतीय संविधान आहे, भारतीय कायदा आहे, पण तिच्याशी लग्न करून टाकावं आणि पोलिसांनी पण हे प्रकरण रफादफा करावं यासाठी दबाव आणत होता. आणि हे जेव्हा उघडकीस आलं तेव्हा त्याची पुढे फॉलोअप झालं. या डीएनएच्या बातमीमध्ये, आता डीएनए पेपर आहे की नाही माहिती नाही, पण तेव्हा ती होती, तेव्हा त्याच्यात म्हटलेलं आहे की जेव्हा हे झालं तेव्हा त्याची तक्रार दाखल करायला गेले आणि पोलीस तिथं स्टेटमेंट रेकॉर्ड करत होते, तेव्हा या मुलतानीनी ढवळाढवळ करायला सुरुवात केली. आणि मग तिथे समाज कल्याण विभागाच्या समितीने कायदेशीर नोटीस पोलिसांना पाठवली की हे काय चाललंय. आणि मग पोलिसांनी गुन्हा दाखल केला पोस्कोच्या अंतर्गत, protection of children from sexual offences act, आणि या अंतर्गत या मुलतानीला अटक करण्यात आली होती. नंतर बहुतेक जामीन मिळाला. नंतर त्याच्या विरुद्ध असं समोर आलेलं आहे की खोटं जात प्रमाणपत्र, म्हणजे मुसलमानांच्या जाती कधी आल्या हे मला कळत नाही. ओबीसी आरक्षण घेणारे किती मुसलमान आहेत? म्हणजे चंगेज खान हा जगातल्या सगळ्यात क्रूरकर्मा शासकांपैकी होता. त्याचा भारताशी काडीचाही संबंध नव्हता, तो मंगोल होता. त्यांनी बाराव्या तेराव्या शतकामध्ये भारतावर आणि संपूर्ण पूर्व युरोपपर्यंत आक्रमण केली होती. भारतात अगदी दक्षिणेपर्यंत तो आला नव्हता, पण आजचा गुजरात, सिंध, पंजाब आणि जो मुलतानचा भाग आहे, म्हणून मुलतानीचं नाव चंगेज ठेवणं यात मला काही आश्चर्य वाटलं नाही. पण त्यांनी प्रचंड प्रमाणावर हिंसाचार केला होता. अर्थात कोणाला मारलं होतं हे सांगायची गरज नाही. पण अशा चंगेज खानाला कदाचित हिरो म्हणून बघणारे लोक आपल्या मुलांची नावं चंगेज, ओसामा, सद्दाम अशी नावं जी ठेवली जातात, ती त्या हेतूने, म्हणजे त्याच्यात त्या धर्मात ती नावं असतील नसतील हा प्रश्न नाहीये, पण अशी ठेव नावं ठेवण्यामागे तैमूर, आपल्या बॉलिवूडमधला एक आहे ते तैमूर, ज्यांनी प्रचंड प्रमाणावर हिंसाचार केला पण त्यांचं मोठं साम्राज्य होतं आणि म्हणून, आणि मुलतान हा तिथेच आला, आजच्या पाकिस्तानमध्ये आला मुलतानी म्हणजे, आणि त्यामुळे हे खोटं जात प्रमाणपत्र आणि त्याच्यासाठी नगरसेवक पद रद्द झालं का काँग्रेसनी उमेदवारी दिली नाही असं काहीतरी प्रकरण घडलं. अशा माणसाला उबाठा सेनेने आपल्या पक्षात घेतलं आणि मला खात्री आहे की त्याला निवडणूक लढायला उभंही केलं जाईल, कारण दोन वेळचा नगरसेवक आहे आणि त्याच्या भागामध्ये त्याच्या मतदारांमध्ये तो तुफान लोकप्रिय होता आहे. म्हणजे पाकिस्तान जिंदाबाद बोलणाऱ्या रशीद मामूला घेतलं ते कुठेच गेलं, दाऊदच्या टोळीत असलेला माणूस प्रचाराला येतो ते कुठेच गेलं, गंभीर गुन्हे असलेले लोक चालू शकतात असं बोट दाखवता येतं किंवा भाजपही तेच करतं, मग राष्ट्रवादी तेच करतं, काँग्रेसही तेच करतं, आम्हाला कशाला बोलता, तेव्हा तुमच्या जिभा झडतात का, असं पत्रकारांना संजय राऊत बोलतातच. पण पोस्कोच्या अंतर्गत केस असलेल्या तेरा वर्षाच्या मुलीला लग्न करायला भाग पाडणाऱ्या माणसाला तुम्ही पक्षात घेता? म्हणजे मी बाळासाहेबांना काय वाटेल वगैरे अजिबात बोलणार नाही, त्यांना पक्क माहिती होतं की त्यांच्या मुलाचं एकूण कसं आहे सगळा कारभार ते. आणि वर मला खात्री आहे की आता हे प्रचार दौरे सुरू होतील तेव्हा हेच आमचं हिंदुत्व आहे असं बोलायला इथे मागे पुढे पाहणार नाहीत. म्हणजे एवढी वेळ आलेली आहे का की उद्या कोणी दाऊद समर्थकही आला, आयसिस समर्थकही आला आणि तो जर निवडून येऊ शकत असेल असं वाटत असेल तर त्यालाही हे तिकीट देतील. इतकी वाईट अवस्था जर झाली असेल आणि वर, आणि मला वाईट वाटतं राज ठाकरेंचं, म्हणजे एक वर्षभरापूर्वी ते हिंदू जननायक वगैरे काहीतरी होते, आता त्यांच्या घड्याळाचा पट्टाही हिरवा झालेला आहे, म्हणजे ते त्यानुसार असतं, म्हणजे जशी विचारधारा तशी शाल भगवी असते, कधी हिरवी असते, कधी पांढरी असते. पण मनसैनिकांना खरोखर अशा प्रकारे, म्हणजे मोदींबद्दल किती द्वेष असेल, फडणवीसांबद्दल किती द्वेष असेल, भाजपाबद्दल किती द्वेष असेल, अदानी अंबानींबद्दल किती द्वेष असेल, पण अशा प्रकारच्या लोकांना तुम्ही राजकारणात आणून त्यांना पवित्र करून घेता, ही वेळ जर पक्षावर आली असेल तर खरोखरच ती अतिशय चिंतेची बाब आहे. पण एकदा कमरेचं काढून डोळ्यावर बांधायचं ठरवलं की कोण कोणाला बोलणार. म्हणजे रशीद मामूला घेतलं तेव्हा धक्का बसला, आता त्याच्यावर मोठा धक्का या मुलतानीला. म्हणजे आता तेव्हा या आरक्षणाच्या प्रश्नावर कोणी बोलायचं नाही, म्हणजे ओबीसीचं आरक्षण एका प्रकारे खाणाऱ्या लोकांना म्हणजे त्यांनी काय केलं ही वेगळी गोष्ट आहे, पण मुस्लिम असूनही खोटं जात सर्टिफिकेट वगैरे देऊन जातीच्या आधारावर तिकीट लढवलं, निवडणूक लढवली असेल तर हा खरोखर गंभीर बाब आहे. आणि त्याच्याबाबत ओबीसी समाजानेही विचार केला पाहिजे की एरवी हेच जातीनुसार जनगणना करा, कारण मोदी सरकार ओबीसींचं आरक्षण खातंय अशा प्रकारे प्रचार करणार आणि हेच आता अशा प्रकारच्या गोष्टी करतायत. खरोखर म्हणजे आणखीन किती खा-, खालची पातळी, आणखीन पुढच्या पंधरा दिवसात आणखीन किती खालची पातळी गाठायची आहे मला कल्पना नाही. पण या सगळ्या गोष्टी मतदारांनी हिशोब ठेवून मतदानाला घराबाहेर पडायला हवं, नाहीतर हे अशाच प्रकारचं आमचं हिंदुत्व गाईचं नाही ताईचं आहे अशा बढाया मारणं यापुढेही सुरूच राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.